नमस्कार, Swarnika Recipe Marathi या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण बाळाला जी आहे ना भाकर वरणामध्ये भिजून कशी चारणार आहोत मिक्सरमध्ये न वाटता, त्याचा व्हिडिओ पाहणार आहोत. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. या ठिकाणी मी प्लेट घेतली आहे एक छोटी आणि धुवून घेतलेले स्वच्छ. बाळाचं कुठलं पण भांडं वापरताना त्याला किती स्वच्छ असलं तरी धुवून घ्या, ही सवय असू द्या. आता ही भाकर आहे आपल्याकडे, तर ह्या भाकरीचं काय करायचं आपल्याला, हा मधला गाभा घ्यायचा, अशी घडी मारून हा मधला भाग घ्यायचा. हा जरा मऊ असतो म्हणून हे बघा एवढं गाभा घेतलेला आहे. तुम्हाला लागेल तशी भाकर घ्या, जेवढी तुम्हाला, म्हणजे एकदा ट्राय करून बघा की एवढा गाभा घेतल्यानंतर त्याचं किती मिश्रण तयार होते, त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. याचे हाफ पण घेऊ शकता किंवा पूर्ण पण घेऊ शकता. आणि हे पापड न घालता जर तुम्ही भाकर टाकली भिजायला तर लगेच भिजते, पापड घालून टाकलं तर थोडा वेळ लागतो. बघा तुम्ही कसं ठरवा, पापड काढून टाका भिजवायची का अशी. एवढं सांगितलं की पापड काढून भिजवले तर पटकन भिजतं ते, पटकन बारीक करायला सोपं जातं. पण मी असंच टाकत आहे, पण तुम्हाला सांगते फक्त की जर पापड काढून टाकलं तर पटकन भाकर हे होते, बारीक होते. असे बारीक बारीक तुकडे करून टाकायचे आहेत फक्त आपल्याला. हे बघा तुकडे करून घेतलेले. आणि भाकर शक्यतो जेव्हा गरम असते ना तेव्हाच हे ट्राय करा, म्हणजे पटकन भिजते आणि लवकर बारीक होते. जर भाकर थोडी एक अर्धा तासानंतर टाकली ना थोडा वेळ लागतो, म्हणजे एवढंच की बारीक व्हायला, आणि गरमागरम टाकली ना पटकन भिजते. या ठिकाणी बघा वरण जे आहे आपल्याला उकळी फुटत आहे. आणि वरण कसं बनवायचं सगळ्या मिक्स भाज्या घालून बाळासाठी याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. म्हणजे बाळाला वरण कसं बनवायचं तुम्हाला ते सोपं जाईल बाळाला वरण बनवायला. तर हे जे वरण आहे याच्यामध्ये बघा लसूण वगैरे आहे, तर मी तो अगोदर घालून घेत आहे याच्यामध्ये ताटामध्ये. म्हणजे लसूण काय होतं ना, बाळाला चांगला असतो, बाळाची छाती वगैरे भरत नाही, बाळाला कफ होत नाही, लसूण चांगला असतो बाळाच्या शरीरासाठी. तर मी लसूण घेत आहे बघा याच्यामध्ये. या पद्धतीने आपण याच्यामध्ये वरण टाकून घ्यायचं आहे भाकरीवरती. गरम गरम वरण तुम्हाला दाखवले मी, चालूच आहे गॅस, उकळी येते वरणाला. आणि वरणाची पूर्ण रेसिपी तुम्ही पाहून घ्या. ते बाळाला वरण जे आहे ते खूप पौष्टिक असतं आणि त्याच्यामध्ये पूर्ण भाज्यांचा अर्क पण उतरलेला आहे, त्याच्यामुळे बाळाला विटामिन प्रोटीन खूप सारे भेटतात ह्या वरणामधून. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे, तुम्ही तेवढे व्हिडिओ पाहून घ्या की वरण कसं बनवायचं बाळासाठी. आणि हे भाकर भिजेल आणि वरती अजून वरण राहील ना असं आपल्याला हे करायचं, म्हणजे भाकर पूर्ण हे पाणी शोषून घेते, नंतर हे वरण जे आहे पूर्ण भाकर जे आहे ना शोषून घेते. आणि हे बघा तुम्हाला नंतर समजेल. आता हे काय करायचं, असं ओतल्यानंतर वरण, हे बघा गॅस चालूच आहे, चालू गॅसमध्येच काय ठेवायचं, असं ताट ठेवायचं याच्यावरती आणि त्याच्यावरती हे ठेवून द्यायचं आपल्याला भाकर ओतलेलं. आणि याच्यावर पुन्हा एक ताट ठेवायची. बघा गॅस बंद नाही केलेला अजून. आणि ताट जेव्हा झाकून ठेवणार तेव्हा खालचा वरणाचा गॅस बंद करायचा. म्हणजे काय होतं, वाफ जी असते ना ती ह्याला भेटते पूर्ण भाकरीला आणि ती अजून गाळ होते, म्हणजे अजून ती पूर्ण बारीक होऊन जाते. तर असंच आहे ना 5 मिनिटं ठेवायचं आपल्याला, 5 ते 6 ते 7 मिनिटं, 10-15 मिनिटं ठेवायची गरज नाही, 5 ते 6, 7, 6 मिनिटं ठीक आहे. एक 6 मिनिटं झालेत बघा, आपण काढून बघूयात.
हे बघा, बऱ्यापैकी वरण जे आहे भाकरीमध्ये पूर्ण मुरलेलं आहे आणि भाकर बघा फुगून वरती आलेली आहे. हे बघा, मी ग्लास घेतलेला आहे धुवून छोटा. याच्या सहाय्याने काय करणार आपण, याला बारीक करणार आहोत. मिक्सरची काही गरज लागत नाही, खूप बारीक होते. फक्त हे तुम्ही जेव्हा बारीक कराल तेव्हा खाली बसून करा, कारण वरती एवढा किचनवर जोर नाही पडत, खाली बसल्यामुळे जास्त जोर पडतो आपला. सेम याच पद्धतीने तुम्ही चपाती पण बाळा वरणामध्ये अशी भिजवून चारू शकता आणि याच ठिकाणी तुम्ही दुधाचा पण वापर करू शकता. फक्त दुधामध्ये पण सेम याच पद्धतीने भाकर किंवा चपाती तुम्हाला हवी ती गोष्ट तुम्ही याच सेम पद्धतीने दूध घेतलं तर दुधामध्ये सेम अशीच भाकर टाकायची आपल्याला तुकडे करून, किंवा चपाती घेतली तर सेम असंच टाकायचं. जसं आपण वरणचं केले तर तुम्ही दुधाचं पण करू शकता. आणि मी माझ्या चॅनलवरती रेसिपी पण अपलोड केलेली आहे बाळासाठी चपाती कशी हे करायची, मिक्सरमध्ये न वाटता कशी चारायची आणि तांदूळ न शिजवता भात पण कसा चारायचा, अशा दोन रेसिपी आहेत. आणि बाळाला वरण कसं बनवायचं अशी पण एक रेसिपी आहे. ते सगळ्या रेसिपी तुम्ही बाळासाठी आहे तेवढं पाहून घ्या. हे बघा, बघू शकता तुम्ही पूर्ण ते पातळ झालेलं आहे आणि पूर्ण पावडर झाली तयार आहे. बघा, मिक्सरमध्ये पण नाही होणार एवढी झालेली पातळ. हे बघा, आणि तुम्हाला जर असं बारीक करताना जर वाटलं वरण घट्ट होते किंवा भाकर आपली घट्ट होत आली, त्याच्यामध्ये पुन्हा वरण टाकायचं आणि पुन्हा हे असं बारीक करायचं. बघा, मिक्सरची काही आवश्यकता नाही आहे, फक्त 5 मिनिटं जातात, पण थोडासा जोर देऊन केलं तर पटकन होतं, भाकर काही लगेच विरघळते. हे बघा, झालेलं आहे आपलं, तुम्ही पाहू शकता. हे बघा, त्याच्यामध्ये काहीच नाही दिसत. हे बघा, पूर्ण भाकर गाळ झालेली आहे. हे बघा, या ठिकाणी हे पाणी उकळून घेतलेले आहे, आता थंड झालेलं पाणी आहे. हे माझ्या मुलीसाठी केलेले आहे मी, त्याचा पण व्हिडिओ मी काढलेला आहे तुमच्यासाठी. तर सेम तुम्ही याच पद्धतीने चपाती पण देऊ शकता बाळाला, सेम वरणामध्ये अशी बारीक करून. आणि वरण जे आहे तुम्ही व्हिडिओ पाहून घ्या, कारण वरण जे आहे खूप पौष्टिक आहे मी बनवलेलं. त्याच पद्धतीने तुम्ही जर बाळाला जर डेली वरण दिलं तर बाळ लवकर सुदृढ होईल आणि बाळाचा शारीरिक, मानसिक आणि सर्वांगीणच म्हणजे पूर्ण बॉडीचा त्याचा विकास होऊन जाईल बाळाच्या. तर हे जे बनवलं आहे मी व्हिडिओ, ह्याची रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करा आणि बाळाला याच पद्धतीने भाकर द्या. मिक्सरमध्ये वाटण्यापेक्षा तुम्ही जर असं बाळाला जर वाटून चारलं ना तर बाळ लवकर तब्येत पकडतं. मिक्सरमध्ये काय होतं ना, पूर्ण पातळ त्याचं पेस्ट तयार होते, त्याने लवकर बाळाला नाही हे उभारी येत, त्याने लवकर उभारी येते. आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी बाकीच्या पण लिंक दिलेल्या आहेत बाळासाठी, त्या पण तुम्ही पाहून घ्या. बाकीचे पण व्हिडिओ मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, ते तुम्ही पाहून घ्या. आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.